शास्ताखान लाल महालात जनानखान्यात जाऊन आरामात रमजान करतोय. उदयिक अंधाऱ्या रात्री थोड्या लोकांनिशी मोका साधून थेट लाल महालात शिरण्याचा आमचा मनसुबा आहे.
राजे आपण आम्ही असताना?
राज, 1.5 लाखाची फौज आहे आणि पहारं बी कडेकोट आहेत.
आम्ही बेत पक्का केलाय.
शिवबा, तुम्ही हरेक प्रसंगात असा जीव धोक्यात घालणं ठीक नाही. तुम्हा स्वराज्याचे सिंहासन स्थापावयाचे आहे.
ते आहेच, पण आधी खानाला हुसकावून लावणं गरजेचं आहे. आणि तसंही शत्रूशी झुंजताना आमच्या मावळ्यांपेक्षा आम्हाला आमचा जीव जास्त प्रिय नाही. प्रत्येकानं नेमून दिलेलं काम चोख बजावलं तर शास्ता खानाचं डोकं आम्ही खात्रीनं मारू. बोला हर हर महादेव. आज रात्री निघायचंय. कोंडाजी बैल घेऊन कात्रजच्या घाटाच्या दिशेनं जा.
जी.
तानाजी तुम्ही वराडी होऊन निघा.
जी. राज निघतो, पर आम्ही जाऊन मारला असता शास्ताला.
तानाजी, तानाजी आता ठरल्याप्रमाणे सगळं करायचंय. ठरल्याप्रमाणे.
आऊसाहेब, आऊसाहेब, राजांची मोहीम फत्ते झाली. राजांनी बाजी मारली, बाजी मारली, बाजी मारली.
खरंच? काय म्हणालास?
होय आऊसाहेब, शाहिस्ते खानाच्या गोटात शिरून राजांनी त्याची बोट छाटली.
काय घडलं ते सांग.
काय घडलं? शाहिस्ते खानाची 1.5-2 लाखांची फौज, कडक पहार, काम नेमून दिल्याप्रमाणे तानाजी वराड घेऊन फौजत शिरला. बाजी सर्जेराव जेधे घोडा घेऊन नदी पल्याड सज्जच होते.
हो.
कात्रजला आपला कोंडाजी बैलाच्या शिंगास पलित बांधून उभा होता. राज कटकातील वस्तीची माणसं आहेत म्हणून छावणीजवळ आले, बागेत घुसले. येसाजीने तर अगोदरच गवताच्या गाड्यातनं मोजकी माणसं आत आणली होती. आणि मग राज.
बचाओ बचाओ बचाओ, या मेरे अल्लाह.
हुजूर, आप अपनी जान की खैरियत चाहते हो तो मेरे पल्लू में आके छुप जाइए.
क्या बकती हो?
हाँ हुजूर, सिवा औरतों के सामने नजर उठाकर नहीं, नजर झुकाकर बात करते हैं. इसलिए आप हमारे पल्लू में आके छुप जाइए ताकि सिवा आपको देख ना सके.
राजा, राजा खान इथंच कुठंतरी लपलाय.
चला येसाजी.
राजा खान, राजा याला सोडायचं नाही, सोडू नका राजा.
धन्य झालो आम्ही. आई जगदंबेच्या कृपाशीर्वादानं शिवबा जैसा पुत्र आम्हास लाभला. आता स्वराज्याची चिंता नाही. गुलामगिरीच्या शृंखला तोडून मराठी मुलखावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
काय करावे तेच समजत नाही.
शिवबा मिर्झानं तुम्हास पुरतं ओळखलंय. रयतेस छळलं की तुम्ही नाक मुठीत धरून शरण येणार ते.
पण आऊसाहेब,
आणि एवढा छळ सोसूनही रयत तुम्हास आपला राजा मानते. म्हणून दोन पावलं मागं या. यातून बरंच राजकारण साधता येईल. मिर्झा तुमच्यावर बंधनं घालेल, ती मान्य करा. कितीही गमवावं लागलं तरीही पर्वा करू नका, पुन्हा कमावता येईल. दुसरी गोष्ट, मिर्झा हिंदू आहे. तुम्हाला पाहून तुमच्या स्वराज्याबद्दल तो मनातून कुठंतरी सुखावेल, पण बोलून दाखवणार नाही. याचा फायदा उठवा.
मिर्झाजी, Shivaji Maharaj आ रहे हैं.
आइए राजा साहब, आइए.
वाघनख?
जी हाँ, जी नहीं, जी नहीं.
शिवाजीचं वाघनख अन्याय यवनांच्या पोटास लागतं, त्यांच्या आतड्यास भिडतं.
नहीं नहीं राजा साहब, ऐसी कोई बात नहीं है.
मिर्झाजी, आपण हिंदू आहात, शिवाय प्रभू रामचंद्राचे वंशज. आपली योग्यता ही पायावर फुले वाहण्याची.
राजा साहेब बसावे. लीजिए राजा जी, मुंह मीठा कीजिए, मिठाई है.
मिर्झाजी, मोठ्या ओढीनं आम्ही आलो आहोत. आपण आमचा मुलूक जाळलात, पण आम्ही हाती शस्त्र धरलेले नाही.
आणि ते मुमकिनही नव्हतं.
मिर्झाजी, 1.5 लाखाच्या कडव्या फौजेत घुसून प्रतिबादशाह शास्ताखानाची बोटं छाटलीत आम्ही. तो वकूब आमचं. पण तरी इथे मात्र आम्ही निशस्त्र होऊन आलो, कारण आपणास आम्ही आमचे मोठे बंधू मानतो. मिर्झाजी, मिर्झाजी, राजपूत आणि मराठे एकत्र आले तर जुलमी औरंगजेबाच्या.
खामोश राजे!
आपण दिल्लीच्या तख्तावर बसावे, तो आपला अधिकार आहे.
राजाजी, आलमगीर औरंगजेब आम्हास परमेश्वरा समान आहेत. आम्ही त्यांचे सेवक. आणि दुसरी गोष्ट, दिल्लीच्या भातानंतर पहिला आपला राजगड सांभाळा, आपला मुलूख वाचवा.
काय करावे लागेल?
ते आपण ठरवायचे. जंग या सुलूख.
सुलूक.
<laughs> बहुत समझदार हो. लो मिठाई खाओ, मुंह मीठा कीजिए राजा साहब. <laughs>